नवीन Nashik स्वामी विवेकानंद नगर या ठिकाणी रस्त्यावरील काँक्रिटीकरण कामाला प्रारंभ झाला आहे. अनेक दिवसांपासून या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले होते. पावसाळ्यात तर छोटे मोठे अपघात हे नेहमीचेच होत होते. स्थानिक नागरिकांनी नेहमी नवीन Nashik महानगरपालिकेला रस्त्याच्या कामासंदर्भामध्ये तक्रार केली होती. लोकसभा निवडणूक पूर्ण होताच रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात केली असून स्थानिक नागरिकांनी याबद्दल समाधान व्यक्त केलंय. माजी नगरसेविका छाया देवांग यांच्या प्रयत्नांना आणि माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या निधीतून हे काम करण्यात आल्याची माहिती देवांग यांनी दिली. Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, नवीन Nashik.